जीवनावश्यक वस्तू तसेच भव्य कॉस्मेटिक प्रोडक्ट रेंज आता मिळवा होलसेल रेटमध्ये. सणासुदीच्या काळात खिशाला परवडणारा बाजार करायचा तर इथंच. गेली 26 वर्ष ग्राहकांना अविरत सेवा देणारे R Pandhare foods, Valivade road, Gandhinagar. संपर्क 9371070225.
दर्शक हो, गणेशोत्सव आहे आणि याच गणेशोत्सवात कोल्हापुरातील जी तरुण मंडळी आहेत ती दरवर्षी सजीव देखावे सादर करत असतात. आता सजीव देखावे जे आहेत ते कोल्हापूरकरांसाठी खुले करण्यात आले आहेत. मी सध्या आलो आहे राजारामपुरी येथील विवेकानंद मित्रमंडळ या विवेकानंद मित्रमंडळात. आपण या ठिकाणी पाहू शकताय की माझ्यासोबत कलाकार आहेत. या विवेकानंद मित्रमंडळाच्या वतीनं स्वराज्याची न्यायव्यवस्था असा सजीव देखावा सादर करण्यात आला आहे. माझ्यासोबत आता यातील कलाकार आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत की नेमकी संकल्पना काय आहे. नमस्कार, Live Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. आता जी स्वराज्याची न्यायव्यवस्था हा आपण सजीव देखावा सादर करताय, नेमकी संकल्पना काय आहे?
सध्या देशामध्ये आणि राज्यामध्ये स्त्रियांच्यावर अन्याय होत आहे आणि त्याबद्दल की नाही जास्तीत जास्त म्हणजे कडक शिक्षा नाही आहे, यातून कधी उद्रेक होत आहे. त्याच्यावर शिवाजी महाराजांनी राज्यामध्ये ज्या पद्धतीने न्यायव्यवस्था राबवली होती ते तशी राज्य न्यायव्यवस्था इथं दाखवावी यावी, म्हणजे म्हणजे ही तरुण पिढी यापासून प्रभावित होतील, हा देखावा मी यावेळी सादर केलेला आहे. आमचे विवेकानंद मित्र मंडळ गेली 1975 साली स्थापन झालेलं आहे आणि 97पासून आम्ही सजीव देखावे सादर करत आहे. सातत्याने आम्ही देशभक्तीवर आणि समाजावर प्रबोधनकारक देखावे केलेले आहेत. आतापर्यंत आम्ही चंद्रशेखर आझाद, शहीद क्रांतीवीर शिरीष कुमार, बालवीर हरिपाद, संभाजी महाराजांच्यावर धर्मवीर संभाजी, अफजल खान वध असे अनेक देखावे सादर केलेत. आणि आमच्या मंडळाला सातत्यानं गणराया अवॉर्ड असू दे, कलेक्टर साहेबांचे शासनाचे अवॉर्ड असू दे, बरेच अवॉर्ड मिळालेले आहेत. आणि यावर्षी देखील आम्ही सुंदर देखावा सादर केलेला आहे, प्रबोधनकारक नागरिकांना आणि जनतेला तसेच तरुण पिढीला शिवरायांच्याबद्दल न्यायव्यवस्था.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही यामध्ये कोणती भूमिका साकारता?
मी जिजाऊ मातांची भूमिका साकारते आणि मला ह्या भूमिका मला मिळाल्याबद्दल मी खूप नशीबवान आहे. मी ॲक्च्युली फर्स्ट टाईमच ह्या असं सजीव देखाव्यामध्ये काम करते आहे, पण मला फार छान वाटतं आहे. मंडळ पण मस्त आहे, सगळे लोक पण छान आहेत आणि सजीव देखावा पण आमचा काय मस्तच आहे.
तू कोणती भूमिका साकारतो?
मी यावर्षी पहिल्यांदाच सीनमध्ये काम करतोय आणि मला बाप्पांच्या आशीर्वादाने छत्रपती शिवाजी महाराजांचा रोल मिळाला आहे, म्हणून मी खूप आनंदी आहे. आणि महाराजांची भक्ती मी लहानपणापासूनच करतोय. म्हणजे आमच्या इथे शिवजयंती असते ना, तिथे दरवर्षी मी स्टेजवर शिवरायांचं ते काम करतोय. तर माझी इच्छा होती की यावर्षी सीनमध्ये काम मिळावं, तर मग ते मिळाले यावर्षी.
तर आपण या ठिकाणी पाहिलं की स्वराज्याची न्यायव्यवस्था हा जो सजीव देखावा मंडळाच्या वतीनं सादर करण्यात आला आहे, तो एक समाजाला उदाहरण घालून देणारा असा सजीव देखावा आहे. लाईव्ह मराठीसाठी कॅमेरामन रवींद्र बागलसह आसिफ बनगे, कोल्हापूर.